Audio Jungle.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदार प्रतापदादा अडसड यांनी मुंबई मंत्रालयात भेट घेतली. या भेटीत त्यांनी अमरावती जिल्ह्यातील जुलै ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसानाचा मुद्दा मांडला. कृषी व महसूल विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार जुलै ते ऑगस्ट दरम्यान 30 ते 50% नुकसान झाले असे नोंदविण्यात आले आहे आणि त्या आधारावर आधारित भरपाई जाहीर करण्यात आली होती. तथापि ऑगस्ट ते सप्टेंबर कालावधीत झालेल्या मुसळधार पावसामुळे 80 ते 90 टक्क्यापर्यंत नुकसान झाल्याचे प्रत्यक्ष शेतकरी अनुभवत आहे. कपाशी व संत्रा उत्पादन शेतकऱ्यांना अद्याप कोणतीही भरपाई मिळालेली नाही. त्यानुसार एकच हंगामी गृहीत धरून जुलै ते सप्टेंबर या संपूर्ण कालावधीत नुकसान शासनाने मान्य करून उर्वरित निधी जाहीर करावा, अशी स्पष्ट मागणी आमदार अडसड यांनी मुख्यमंत्र्यांसमोर केली. याशिवाय प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या सरळ खरेदी अनुदान हप्त्याबाबत देखील चर्चा करण्यात आली आणि त्याबाबत निवेदन देण्यात आले. या बैठकीत भाजपाचे ज्येष्ठ नेते व चांदूर रेल तालुक्यातील माजी तालुका अध्यक्ष संजूभाऊ पुनसे हे उपस्थित होते.
Audio Jungle.